शिवसेनेचे मंत्री आणि आमदारांच्या एकनाथ शिंदे गटाकडे असलेला ओढा अजूनही कायम आहे. शिवसेनेसोबत असल्याचा दावा करणारे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री uday samant हे सुद्धा गुवाहाटीला रवाना झाले. म्हणजे काल संध्याकाळपर्यंत शिवसेनेमध्ये होते, शिवसेनेच्या कार्यकारिणीच्या बैठकीला उपस्थित होते, तेच आज सकाळपासून not reachable झाले आणि काही वेळापूर्वी गुवाहाटीत पोहोचले देखील. शिवसेनेच्या भावनिक आवाहनानंतर सुद्धा पक्षातली गळती काही थांबत नाही हेच आपण बघतोय.
उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंतही अखेर गुवाहाटीच्या दिशेनं उडाले. uday samant यांच्या विमानाचं तिकीट आधीच माध्यमात व्हायरल झालं आणि त्यानंतर सामंतांनीही गुवाहाटीची वाट धरली. uday samant हे शनिवारी शिवसेना भवन इथं झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीला देखील उपस्थित होते. आपण शिवसेनेसोबत असल्याचा दावाही सामंत करत होते.
मी शिवसेनेत सांगितलं ना. आणि साहेब, मला एक आता प्रश्न विचारला म्हणून मी आपल्याला सांगतोय की जर नाहीतर मी गुवाहाटीला गेलो असतो ना. मी आता तर गुवाहाटीतनं बोलत नाही ना. हे मुक्काम पोस्ट पाली, तालुका जिल्हा रत्नागिरी, महाराष्ट्र इथनंच बोलतो.
राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीनंतर उदय सामंतांचा मोबाईल बंद झाला तेव्हा शंका उपस्थित झाली. मी तोडणारा नसून जोडणारा आहे असं सांगणारे सामंत शिंदे गटाला जोडले गेले.
म्हणून एक आमदार शिरसाट काहीतरी बोलले त्याच्यावर मी माझं वक्तव्य करणं हे काय मला असं वाटतं उचित आहे असं वाटत नाही, कारण मी जोडणार आहे, तोडणारा नाही. ते काहीतरी बोललेत म्हणून मी त्याच्यावर काहीतरी बोलावं आणि अजून दुरी निर्माण करावी अशातला मी कार्यकर्ता नाही. मला हे सगळं जोडावं असं वाटतं.
uday samant एकनाथ शिंदेंच्या गटात गेल्यानं शिवसेनेला धक्का बसलाय.
उदय सामंतचं पण कालपर्यंत होते, त्यांनी विधानसभेच्या काही आमदारांचे प्रश्न होते तेही आज जाऊन बसून चर्चा करायची आहेत. म्हणजे आता कोण कोणावरती विश्वास ठेवायचा हा प्रश्न आहे. पण अजून आम्ही आशावादी यासाठी आहोत कारण ही जी मंडळी जात आहेत, मग तो uday samant काल गेलेले असतील, दिलीप मामा असतील, ते एक वेगळी भीती निर्माण झालेली आहे की उद्या आमच्यावरती डिस्क्वालिफिकेशन आलं तर काय, एवढी लोकं गेली मग आम्ही आमचं काय होईल.
मंत्री आणि आमदार एकनाथ शिंदेंच्या गटासोबत असल्यानं शिवसेनेच्या अडचणी वाढल्यात. आता या सर्व संकटावर शिवसेना कशा प्रकारे मात करते याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news18 Lokmat.